हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा होता शनिवार. तर आजचं जे काही देवपूजेचं रुटीन होतं, त्यानंतर मग जे काही मला सांगायचं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे वरती आलेले आहे, तर वरतून मी आज तुम्हाला आमचं जे गार्डन आहे ते दाखवणार आहे. तर तिथे जे उंबर आहे म्हणजे औदुंबर आहे, तर ते झाड पूर्ण वरती आलेलं आहे टेरेसपर्यंत, म्हणजे एवढं ते उंच झालेलं आहे. त्यानंतर मग त्याच्या बाजूला हे आहे नारळाचं झाड, त्याच्यानंतर त्याच्या साईडला आहे हे शेवगा, तुम्हाला माहितीच आहे शेवग्याच्या शेंगा, तर त्याचं पण झाड आहे. तर सीझन आहे शेवग्याचा शेंगाचा, तर भरपूर असे फुलं पण आलेले आहेत, कोवळ्या कोवळ्या शेंगा पण आलेल्या आहेत. तर गार्डनमध्ये खूप सारे झाडं आहेत, फळांचे म्हणा किंवा मग <laughs> जे भाज्या आहेत त्या पण आहेत. तर शेवग्याचं झाड तुम्ही बघू शकता, खूप अशा शेंगा त्याला आलेल्या आहेत, भरपूर असे फुलं पण आलेले आहेत. तर जे काही आमचे घराशेजारचे आहेत तर मला खूप अशा शेंगा मागत असतात, मी पण देत असते. तर असं आहे आमचं टेरेस. टेरेसवरूनच पूर्ण गार्डन दिसते, भरपूर असे झाडं आहेत आणि खूप सारी हवा चालू असते. हे आहे शेजारचे बाजारचे लोकं, त्यांची घरं. तर इथे आता मी वरती आले होते, म्हटलं हे पण आपण शेअर करूयात. त्यानंतर आंब्याचं झाड पण आहे शेजारी, म्हणजे किचन जे आहे ना आमचं, तर किचनच्या खिडकीच्या बाजूलाच, त्याच्या म्हणजे किचनच्या बाहेरच आहे आंब्याचं झाड आहे. ते पण टेरेसवरती भरपूर असं उंच झालेलं आहे, तर भरपूर असे आंबे पण त्याला येतात. तर आंब्याचा आता सीझन सुरू होणार आहे, हिवाळा आहे, तर त्याला फुलं आता सध्या फुलं सुरू आहेत, तर ते पण आलेले आहेत. तर तुम्ही आंब्याचं झाड बघू शकता. आणि आता हिवाळा आहे त्याच्यामुळे ना भरपूर अशी हवा पण सुटते. त्यानंतर मग ते जे झाडं आहेत लावलेले त्यांची पानं पण याच टायमाला गळतात, तर ते पण भरपूर असे गळून राहिले आहेत. तुम्ही खाली कचरा बघू शकता. तर असं आहे आमचं गार्डन. आणि इथे तुम्ही आता फुलं बघू शकता, म्हणजे सुरुवातच झालेली आहे फुलांची, म्हणजे ते आंबा फुटतात त्याची. तर हे आहे समोरची साईड, समोरच्या साईडने पण एक शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे. हे आहे समोरची साईड, समोरच्या साईडने पण भरपूर असे घरं आहेत. आणि तर टंकी भरायचं काम आज होतं, 4-5 दिवसातून एकदा भरत असते, तर आज त्याचं काम होतं. तर म्हटलं आपण ऊन पण घेणं होतं वरचं आणि बसणं पण होतं थोडं आणि व्हिडिओ पण बनवणं होतं. तर म्हटलं चला आपण जाऊया. तर आता थोडीशी बसून घेते. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता मी आज देवपूजेचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळचं देवपूजेचं रुटीन कसं असतं, देवपूजेमध्ये काय काय करते ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यानंतर मग जे मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन होतं तर ते माझं राहिलं आहे, कारण की प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळे शेवटचा गुरुवार माझा गेलेला आहे. तर माझंच काय म्हणजे कित्येक ताई असतील त्यांचं पण गुरुवार एकतरी गुरुवार गेला असेल, तर मग आपल्याला विचार पडतो की आता गुरुवारचं उद्यापन आपल्याला कधी करायचं. तर या गुरुवारी एकादशी पण होती, तर काही काही ताईंनी तिसऱ्या गुरुवारीच उद्यापन केलेलं आहे, काही काही ताईंनी ह्या गुरुवारी उद्यापन केलेलं आहे. मला बरेच असे ताईंचे प्रश्न पण आले होते की ताई एकादशी आहे तर मग उद्यापन कसं करायचं, नैवेद्य दाखवायचं की नाही. तर आपल्या घरामध्ये जर एकादशी व्रत कोणी पकडत असेल तर मग त्या गुरुवारी आपल्याला फक्त नैवेद्य जे आहे फराळाचं दाखवायचं होतं. त्यानंतर आपण एकादशी पकडत नाही तर मग आपल्याला जेवणाचा नैवेद्य आपण दाखवू शकत होतो. तर हे त्यांना मी सांगितलं होतं. तर माझा पण शेवटचा गुरुवार गेला, तर त्याच्यामुळे आता बऱ्याच ताईंचा पण गेला असेल. तर एकदा म्हणजे एक तरी गुरुवार जातोच महिन्याचा, तर मग गेला असेल तर मग काय करायचं, म्हणजे उद्यापन आता कधी करायचं आहे. तर बऱ्याच ताईंना तो प्रश्न पण पडलेला असेल, तर माझा पण गेला, त्याच्यामुळे मग मी हा व्हिडिओ आज बनवत आहे. उद्यापन तर करायचं, पण आता अमावस्या तर होऊन जाते, गुरुवार पडायच्या आधीच अमावस्या पण होऊन जाते, मार्गशीर्ष महिना संपून पण जातो. तर राहिला प्रश्न पौष महिन्याचा, तर असं म्हणतात की पौष महिन्यामध्ये चांगले कामं करत नसतात, उद्यापन करत नसतात आणि कोणते व्रत पण करत नसतात. पण असं काही नाही आहे, कारण की तो पण महिना चांगला आहे. उगाच म्हणजे जुन्या काळातील लोकांनी उगाच त्या महिन्याला बदनाम करून ठेवलं की या काळा म्हणजे त्या महिन्यामध्ये असं चांगलं काम करत नसतात आणि लग्न संबंधाचं जे म्हणजे बोलणे आहे ते करत नसतात. तर असं काही नाही, तो पण महिना चांगला आहे. स्वामींचं नाव घेऊन सर्व काही करत जायचं आणि स्वामींना <laughs> सांगायचं की म्हणजे काही म्हणजे अशी अडचण येऊ देऊ नका आणि सर्व करत जायचं. म्हणजे तो महिना पण चांगला आहे, असं काही नाही, प्रत्येक दिवस हा चांगला असतो. स्वामींचं नाव घेऊन जर प्रत्येक दिवस आपण म्हणजे काही ना काही करण्याचा प्रयत्न जर केला ना तर स्वामी कधीही कोणती अडचण येऊ देणार नाही. तर मी तुम्हाला सांगत आहे की मी पण उद्यापन करणार आहे त्याच महिन्यामध्ये, म्हणजे पौष महिन्याचा जो आता पहिला गुरुवार येईल ना तर त्या दिवशीच मी उद्यापन पण करणार आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला शेअर पण करणार आहे. असं काहीही नाही की आपण व्रत करू शकत नाही किंवा मग उद्यापन करू शकत नाही, तो पण महिना चांगला आहे, असं काहीही नाही, आपण करू शकतो. त्या महिन्यामध्ये आपण गुरुचरित्रसुद्धा वाचन करू शकतो. गुरुचरित्रामध्ये तसं सांगितलं आहे की जेव्हा मन असेल ना पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र.
तर असं काहीही नसतं की ह्या महिन्यामध्ये ते करू नये, त्या महिन्यामध्ये ते करू नये. जर असंच असतं तर जे पौष महिना आहे तर त्या दिवसात म्हणजे त्या महिन्यामध्ये आपण जे सूर्याचं पूजन करतो, म्हणजे ते उपवास असतात ना पौष महिन्याचे रविवार, तर तेच आपण केलं नसतं, त्याचं पण उद्यापन केलं नसतं, त्याची पण पूजा केली नसती, असं काहीही नाही. तर मी तर करणार आहे, तुम्हीही करा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर मी आता इथे खाली आले, तर देवपूजेला लागण्याआधी मी सर्वात आधी उंबरठा पुसून घेते. थोडंसं गोमूत्र आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं, त्याने उंबरठा आपल्याला पुसून घ्यायचा. हळदीचं तर लेपन रोजचं करत नाही, त्याचे पण काही वार असतात, त्या त्या वारी मी हळदीचं लेपन करत असते. तर उंबरठा पुसून घेते, हळदी कुंकू वाहते, एखादं फूल वाहायचं, त्यानंतर अशी साधी सिंपल रांगोळी काढते रोजची.
तर असं पूजन उंबरठ्याचं केलेलं आहे. त्यानंतर मग आपला मेन गेट आहे, म्हणजे मेन दरवाजा आहे, तर त्याचं पण आपल्याला हळदी कुंकू लावून त्याची पण रोजची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर मग तुळशी आईची पूजा, रोजची माझी सकाळ संध्याकाळ तुळशी आईची पूजा राहते. सकाळी आपण एक तांबाभर पाणी तुळशी आईला वाहायचं आहे, त्यानंतर एखादं फूल वाहायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यानंतर अगरबत्ती ओवाळायची आहे. तर एवढी पूजा रोजची माझी सकाळची राहते. तर ह्या दोन पूजा आटपल्यानंतर मी देवपूजाला लागते, कारण की मग देवपूजेला खूप टाईम लागतो. देवपूजा झाल्यानंतर मग सेवा असते, देवपूजेला पण अर्धा पाऊण तास लागतो. त्यानंतर अर्धा पाऊण तास आपल्याला सेवेला पण द्यावा लागतो. रोजच्या सेवा असतात, स्वामींची असते, त्यानंतर मग इतर देवांच्या पण असतात, कुलदेवीची असते, कुलदैवताची असते. तर त्याला तर म्हणजे पाऊण तास तर माझा जातोच वाचनासाठी, स्तोत्रमंत्रासाठी. तर तेच मी कशा प्रकारे करते ना, तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर देवपूजेला लागायचं होतं, तर माझं जे गुलाबाचं झाड आहे ना, तर मी खूप छान त्याची अशी काळजी पण घेतलेली आहे. तर त्याला दोन कळ्या आलेल्या आहेत, एक फुलं आता उमललं आहे, तर ते मी आता माझ्या स्वामींना वाहणार आहे. पहिलं फूल गुलाबाचं, म्हणजे जेव्हा मी विकत आणलं होतं तर त्याला दोन फुलं होती, पण म्हणजे ते झाड वाढत नव्हतं, तर त्याची मी छान अशी काळजी घेतली. त्यानंतर मग आता त्याला फुलं आलेले आहेत, तर ते मला स्वामींना पहिलं फुल स्वामींना वाहायचं होतं, तर मग देवपूजेला लागणार होते, तर मी ते कट करून घेतलं. त्यानंतर मी घरात आले, गॅसच्या शेगडीची पण इथे साधी सिंपल अशी पूजा करून घेते. शुक्रवारची पूजा तर करतेच, पण रोजची पण अशी अगरबत्ती एक तिथे लावून देते आणि किचनमध्ये एकदम अगरबत्तीचा सुगंध दरवळतो आणि पूजा करताना पण खूप आपल्याला प्रसन्न वाटतं. तर देवपूजा करून घेतली, म्हणजे शेगडी पूजन करून घेतलं. त्यानंतर गरम पाणी केलेलं आहे देवांसाठी, कारण की आता हिवाळा आहे, भरपूर थंडी आहे, तर आपण आपल्या स्वतःची कशी काळजी घेतो, तर त्याच प्रकारे आपण देवांना पण गरम पाणी वापरायचं. तर एवढं मी करत असते हिवाळ्यामध्ये, म्हणून ते तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर देवपूजेला बसण्याआधी मी इथे कापूरदानी लावून दिली, त्यामध्ये भीमसेनी कापूर मी जाळत असते आणि देवपूजा करताना खूप त्याचा सुगंध घरभर असा पसरतो आणि खूप प्रसन्न वातावरण तयार होतं. घरामध्ये जे काही दोष असतात तर ते त्याने निघून जातात, म्हणून कापूर जाळणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर देवपूजेला मला इथे बसायचं होतं, त्याआधी मग जे काही फोटो लावलेले आहेत तर ते मी आधी पुसून घेते. त्यावर पण आपल्याला थोडं असं पाणी शिंपडायचं, त्यानंतर फोटो पुसून घ्यायचे. असे काही साईडने मी फोटो लावलेले आहेत तर ते आधी मी पुसून घेते, त्यानंतर मग देवपूजेला लागते. तर स्वामींचं आधी आवरून देते. स्वामींचं काय साधं सिंपल असतं रोजचं, फोटो पुसून घ्यायचा, त्यानंतर जे अत्तर आहे त्यांचं हिना तर ते लावायचं, त्यानंतर त्यांना अष्टगंध वाहायचा म्हणजे <laughs> लावायचा आणि एखादं फुल वाहायचं आणि नंतर मग स्वामींचं आवरून दिल्यानंतर मी बाकीच्या देवपूजेला लागते.
तर इथे आता मी देवपूजेला लागले. देवपूजा करण्याआधी जे काही कालचे फुलं असतात त्या उचलून घ्यायचे, त्यानंतर त्याचा आपल्याला एकदा वास घ्यायचा, त्यानंतर मग ते निर्माल्य म्हणून आपल्याला साईडने टाकायचं आहे. तर जे कालचे फुलं होते ते उचलून घेतले. त्यानंतर मग आता असे प्लेटमध्ये मी सर्व देव काढून घेते, कारण की रोजचं हळदी कुंकू आपण वाहतो, फुलं वाहतो, तर देवघरामध्ये ना कचरा होतो, फुलांचा पण काही त्यामध्ये असलं ना तर ते पडतं खाली. त्यानंतर हळदी कुंकू पण लावताना एखाद्या वेळेस खाली पडतं, त्याच्यामुळे मग असं एखाद्या कपड्याने मी जे देवघराचा कपडा आहे तो व्यवस्थित पुसून घेते, क्लीन करून घेते. त्यानंतर मग देवपूजा करायला लागते. तर एक ताम्हण घेतलं, त्यानंतर पाणी घेतलं. तर जे ताट आहे ना त्यामध्ये छोटासा एक माझ्याकडे चौरंग आहे, त्यावरती मी प्रत्येक मूर्ती ठेवते. आपण हातामध्ये घेऊन पण देवपूजा म्हणजे देवांना स्नान घालू शकतो, पण मी असं ठेवते खाली, एक एक देव त्याच्यावरती ठेवते, पाणी सोडते आणि व्यवस्थित धुवून घेते प्रत्येक देव, म्हणजे स्नान घालून घेते. त्यानंतर पुसून आपल्याला ठेवायचं आहे देवांना. म्हणजे काही काही ठिकाणी असं होतं की ओले देव देवाऱ्यामध्ये ठेवतात, तर असं बिलकुल नाही करायचं. देवांना पण पुसून घ्यायचं, पुसायला पण त्यांचा वेगवेगळे आपल्याला कपडे ठेवायचे आहेत. आपलं म्हणजे आपण कसं आपल्याला स्वतःसाठी वेगवेगळे कपडे आणतो, त्यानंतर टॉवेल आणतो, तर तशाच प्रकारे देवांना पण मी असे छोटे छोटे रुमाल वापरते पुसण्यासाठी. तर जसं आपल्यासाठी आपण करतो तसंच देवांसाठी पण आपण करायचं आहे, कारण की त्यांच्यामुळेच आपण म्हणजे आपल्याला प्रत्येक वस्तू मिळते, प्रत्येक आपली इच्छा पूर्ण होते. आणि आपल्यासाठी कसं देव करतो तर आपल्याला पण देवांसाठी करायचं आहे. कोणी कोणी असं विचार करते की देवच तर आहे, देवांना काय साधं सिंपलच आवडतं, पण आपण जेव्हा त्यांच्यासाठी काही करतो ना, आपण त्यांच्याबद्दल थोडाफार विचार करतो ना, तर समोरून पण ती व्यक्ती म्हणजे देव म्हणजे ती शक्ती आहे ना, तर ती आपल्याबद्दल विचार करायला लागते. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे की देवांना साधं सिंपल तर आवडतंच, पण थोडंफार आपण देवांसाठी पण काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून ते पण आपल्यासाठी काहीतरी करतात. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर अशी देवपूजा मी करत असते. एक एक देव म्हणजे त्यांना स्नान घालून घेते, व्यवस्थित पुसून घेते आणि एक एक देव आपल्याला देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. तर मला एका ताईंनी अशी कमेंट केली होती की देवपूजा करताना सर्वात आधी आपल्याला महादेवाची पिंडी ठेवायची आहे. तर तेच मी रोजच म्हणजे त्यांचं ते सांगितलेलं मी फॉलो करते रोज. महादेवाची पिंड आधी त्यांना स्नान घालून घेते, त्यानंतर त्यांना स्थापन करते, त्यानंतर मग एक एक देवाची अंघोळ घालून घेते आणि एक एक देव पुसून असा ठेवते मी रोजच्या ठिकाणी. तर ही अशी देवपूजा मी करत असते. तर तुम्ही कशा प्रकारे देवपूजा करता, तुमची काय पद्धत आहे ते नक्की कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता. देवपूजा झाल्यानंतर मग ज्यांना म्हणजे पुरुष देवता आहेत त्यांना अष्टगंध आपल्याला लावायचा आहे, जे स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे. तर इथे आता देवपूजा माझी करून झालेली, हळदी कुंकू वाहून घेतलं, त्यानंतर मग आता फुलं, तर फुलं मी एकट्टाच आणून ठेवलेले होते. म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मी फुलं आणले होते, तर लास्टचा गुरुवार पण माझा म्हणजे तो गेला, पण त्या दिवसापर्यंत फुलं माझी होती.
तर आता देवपूजा करून घेतली, त्यानंतर लगेचच मी सेवेला लागते. जे काही वाचन आहे, स्तोत्रमंत्र आहे, तर मला तुम्हाला इथे एक सांगायचं आहे की जेव्हा आपण देवपूजा करतो ना, दिवा लावून घ्यायचा साईडने आणि आपले जे काही स्तोत्र मंत्र आहेत, इतक्या दिवसापासून आपण सेवा करत आलो आहोत, तर प्रत्येक मंत्र स्तोत्र आपले पाठ झालेलेच असतील. तर माझे पण झालेले आहे. श्रीसूक्त म्हणा किंवा मग तारक मंत्र म्हणा किंवा मग कालभैरव अष्टक म्हणा किंवा मग गणपती अथर्व शीर्षक म्हणा, रामरक्षा म्हणा किंवा मग हनुमान चालिसा म्हणा, तर प्रत्येक स्तोत्रमंत्र आपले पाठांतर तर झालेलेच असतात. तर ते आपल्याला जेव्हा देवांना आपण स्नान घालतो, त्यांना पुसून ठेवतो, त्यानंतर त्यांना हळदी कुंकू वाहतो, त्यानंतर फुलं वाहतो, तर या टाईममध्ये ते आपले स्तोत्रमंत्र पूर्ण होऊन जातात. तर मी त्याच प्रकारे करत असते. जेव्हा मी देवांना स्नान घालते, त्यांचं जे काही आवरून देते ना, तर तेव्हाच माझे स्तोत्रमंत्र मी करून घेते. आणि जेव्हा देवपूजा पूर्ण होऊन जाते ना, फक्त लास्टमध्ये माझं माळ घेणं राहतं आणि वाचन राहतं, तर एवढा फरक पडतो. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, ज्या वर्किंग महिला असतात त्यांना देवपूजेला एवढा टाईम मिळत नाही. देवपूजा तर करतात पण मग सेवेला टाईम नाही मिळत. तिकडून आल्यानंतर पण संध्याकाळची बरीचशी कामं असतात. तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. जेव्हा आपण स्नान घालतो ना देवांना, तेव्हाच आपले स्तोत्रमंत्र सुरू करून द्यायचे. तारक मंत्र म्हणा किंवा मग कालभैरवष्टक म्हणा, हनुमान चालिसा म्हणा, रामरक्षा म्हणा, श्रीसूक्त म्हणा किंवा मग स्वामींचा जप म्हणा, तर तुम्ही तेव्हापासूनच सुरू करून द्यायचा. आणि जेव्हा आपली देवपूजा संपूर्ण होऊन जाते ना, तर तोपर्यंत तर अर्धी सेवा आपली होऊन जाते. त्यानंतर राहतं फक्त वाचन. तर वाचनासाठी एवढा काही टाईम नाही लागत. स्वामी चरित्राचे 3 अध्याय घ्यायला 10 मिनटंसुद्धा नाही लागत, कारण की खूप वर्ष झाले आपण सेवा करतो, तर प्रत्येक अध्याय आपला तोंडी पाठ होऊन जातो. तर 10 मिनटं तर खूप आहे. मला 5 ते 7च मिनटं लागतात 3 अध्याय घेण्यासाठी. तर माझा अनुभव आहे हा. तर मी ह्याच प्रकारे देवपूजा माझी सेवा करत असते. ह्यानंतर मग जे काही नैवेद्याचं आहे ते मी करत असते. नैवेद्य दाखवून द्यायचा, 10 मिनटं थांबायचं आणि त्यानंतर तोच नैवेद्य आपण खाऊ शकतो सर्व घरातल्यांनी. तर बऱ्याच ताई मला सांगत असतात की रोजचा देवपूजेसाठी आम्हाला वेळ मिळत नाही, रोजची देवपूजा करणं शक्य नाही, तर मग देवपूजा नाही केली तरी चालेल का? तर देवपूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या देवांनी आपल्याला एवढं चांगलं आयुष्य दिलेलं आहे, एवढं चांगलं घरदार दिलेलं आहे, एवढं चांगलं शरीर दिलेलं आहे, तर मग त्यासाठी आपल्याला त्यांचे आभार मानायचे आहे. तर मग आभार कसे व्यक्त करायचे, म्हणजे अशी त्याची सेवा करून, पूजा करून त्यांच्यासाठी थोडंफार आपण करायचं आहे. तर हे जेव्हा आपण करतो ना, तर समोरची जी शक्ती आहे ना, तर ती परत व्याजासकट आपल्याला ते परत देते. तर नैवेद्य काढून घेतला, नैवेद्य दाखवते स्वामींना. तर अशी होती आजची पूजा, देवपूजा, जे काही होतं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.